जैन समाजाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. यामध्ये अनेक रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदविला होता.
खर्डा येथे सकल जैन समाजातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आचार्य परमपूज्य शिवमूर्तीजी मसा यांच्या हिरक महोत्सवी जन्मदिवस व प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी सकल जैन समाजाचे सर्व समाजबांधव, महिला उपस्थित होत्या. यावेळी खर्डा ग्रामस्थांनी सुद्धा या रक्तदान करून सहभाग नोंदवला आणि सर्व प्रकारचे सहकार्य केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य कांतीलाल सेठ खिवंसरा, मिलन कांकरिया, अभिषेठ शहा, सुहास शहा, विलास खिवंसरा, गोकुळ लोळगे व इतर कार्यकर्त्यांनी व महिला मंडळींनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी रक्तदानाच्या विषयी अधिक माहिती देण्यात आली.
26 जानेवारी निमित्त आणि जैन सकलन जैन आचार्य शिवमुनीजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्यासाठी आम्ही रक्तदान करण्यासाठी आलेलो आहे. सहभागी.
खर्डा सकल जैन संघाच्या वतीनं the All India Shwetambar Sthanakvasi Jain Conference Delhi, युवा शाखा चतुर्थ झोन, श्रमण संघीय आचार्य परमपूज्य डॉक्टर शिवमुनीजी महाराज साहेब यांच्या हिरक महोत्सवी जन्मदिवस व प्रजासत्ताक दिनानिमित्त व 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं भव्य रक्तदान शिबिर खर्डा जैन स्थानक येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. सगळ्या समाजबंधूच्या वतीनं भव्य प्रतिसाद आहे आणि जास्तीत जास्त रक्तदान 100 होण्याचं, 100 बॅग होण्याचं टार्गेट आहे. ते आम्ही लवकरच पूर्ण करण्याच्या दृष्टीनं रिस्पॉन्स मिळत आहे. समस्त रक्तदान केलं आहे सकल समाजाच्या वतीनं यांचे हार्दिक अभिनंदन आणि या कार्यक्रमाचे टाईम 10 ते 5 ठेवलेला आहे. स्थळ आहे जैन स्थानक खर्डा.
नासिर पठाणसह प्रतिनिधी दत्तराज पवार, कॅमेरामॅन किरण रेडे, Vishwa Darshan न्यूज, खर्डा.